नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ मी स्पेशल ज्या विद्यार्थ्यांचं नाव शॉर्टलिस्टमध्ये आलेलं आहे त्यांसाठी तयार करत आहे, कारण ज्या विद्यार्थ्यांनी या अगोदरच्या पहिल्या यादीमध्ये शॉर्टलिस्ट यांचं नाव झालं होतं त्यांनी आपलं हॉल तिकीट खूप जास्त प्रमाणात बऱ्याच विद्यार्थ्यांनी म्हणजे जवळपास ही जी दुसरी यादी आहे ती जवळपास तीनशे पासष्ट पानांची आहे आणि जवळपास याच्याहून आपण अंदाज लावू शकतो की किती जास्त प्रमाणात विद्यार्थ्यांनी आपलं हॉल तिकीट प्राप्त करून घेतलेलं नाही आणि त्यामुळेच हायकोर्टाला विद्यार्थ्यांची ॲडिशनल जी दुसरी शॉर्टलिस्ट लावावी लागली. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनाही नम्र विनंती आहे की त्यांनी ज्यांचं नाव शॉर्टलिस्टमध्ये झालेलं आहे त्यांनी दिलेल्या तारखेला तारीख लक्षात ठेवावी की गुरुवार मंगळवार दिनांक एकोणीस जून दोन हजार अठरा ते गुरुवार दिनांक एकवीस जून दोन हजार अठरा म्हणजे एकोणीस जून दोन हजार अठरा ते एकवीस जून दोन हजार अठरा या दिवसांच्या कालावधी म्हणजे म्हणजे साधारणतः एकोणीस वीस आणि एकवीस या तीन दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला आपलं हॉल तिकीट दिलेल्या ज्या शॉर्टलिस्ट ज्या ठिकाणी आपलं झालेलं आहे त्या जिल्ह्याच्या न्यायालयामधून आपलं हॉल तिकीट आपण प्राप्त करून घ्यायचं आहे. आणि इथे लक्षात ठेवा की एकवीस जून दोन हजार अठरा रोजीच्या कार्यालयीन वेळेनंतर आपल्याला हॉल तिकीट प्राप्त होणार नाही किंवा आपल्याला प्राप्त त्यांना हायकोर्टाला आपलं तुम्हाला तुमचं हॉल तिकीट देता येणार नाही. त्यामुळे दिलेल्या ज्या चार दिवस दी दिलेली आपली दोन तीन दिवस एकोणीस वीस आणि एकवीस ही जी तीन दिवस दिलेले आहेत या दिलेल्या वेळामध्ये आपण आपलं हॉल तिकीट प्राप्त करून घेण्यात यावं, कारण पहिल्या यादीमध्ये खूप जास्त प्रमाणात आपल्याला या ही जी दुसरी ॲडिशनल शॉर्टलिस्ट लागले त्याहून कळून येईल की किती जास्त प्रमाणात विद्यार्थ्यांनी आपलं हॉल तिकीट प्राप्त करून घेण्यात घेतलेलं नाही. तर असं हे अपडेट होतं की आपण सर्वांनी ज्यांचं नाव शॉर्टलिस्ट झालेलं आहे त्यांनी आपलं हॉल तिकीट लवकरात लवकर प्राप्त करून घ्यावं. अशाच अपडेटसाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि आपली प्रश्न मतं प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये.